तर मंडळी नमस्कार नमस्कार नमस्कार. तर मंडळी, आजचा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजचा ब्लॉग जास्त काही मोठा विषय नाही, तर आमच्या घरचा जो ग्यास शेगडी आहे ना, त्यात जरासा प्रॉब्लेम आलेला आहे. तर आज आपण त्याच्यावर ब्लॉग बनवू. तर ते आता आम्ही मेकॅनिकल काही आहे नाही, आणि त्या रिपेअरवाल्याकडे जर नेला का नाही तर तो 500-1000 रुपये 500 रुपये तर घेऊनच घेते, तो 5 मिनिटात चालू करून घेते आणि घेऊन घेते. मी म्हटलं आज आपणच चालू करावं. तर आज त्याच्यासोबत जरासा रिपेअरिंगचा खेळ खेळतो. तर पाहू कशा प्रकारे गॅस रिपेअर करता येते आपला. तर त्याच्या पहिले तुम्हाला याचा जो पॉवर आहे तो दाखवून देतो. तर चला मग स्टार्टअप करू, पहिले चालू करू. तर हे पहा, हे आता फुल पॉवर आहे, बस स्लो केला की बंद पडून जाते. हे पहा आता बस याच्यापेक्षा वरती पॉवर येले महिना झाला. तर इकडे माझी आई बोंबलून राहिली रोज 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 रोज. तर आज आम्हाला चेव आला, तर आज करतो. तर हा पॉवर असा आहे आणि याचा थोडा त्याच्यापेक्षा बरा आहे बरेपैकी, पण आहे लोच आहे. चालू झालं. तर हा पहा आणि हा पहा, हा थोडासा जास्त आहे, हाही फुल नाही आहे आणि हा पूर्ण कमी आहे. तर आज आपण याची रिपेअरिंग करू भाई. तर सगळ्यात पहिले याचा आपण हे काढू, तारडांग तारढांग. आज रिपेअरिंगचं काम करू. तर मंडळी, हे आता आपण पहिले हे जे नट आहे हे आपल्या गावरानी भाषेत बोलू आपण, याचं मेन नाव आपल्याला काही माहीत नाही आहे आणि हे पहिल्यांदा मी काम करून राहिलो मंडळी. नाही तर तुम्ही कमेंट करसान मैं गॅस आणतो, माया चालू करून द्या, मॅकॅनिकलचा काही धंदा मांडला नाही. तर मी हे फक्त हा जो व्हिडिओ आहे हा फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी की बा आपण घरी दुरुस्त करू शकतो याला त्याला 500-1000 रुपये दिल्यापेक्षा, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत दाखवत आहे. तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आहे गॅस दुरुस्ती कशी करायची हा ब्लॉग आपण काढणार आहे. तर आता आपण हे काढला आहे, तर हे पाहून घ्या किती खराब झालेला आहे. तर मंडळी हे पहा किती खराब झालेला आहे. तर याला आपण हे खूप नाजूक असते, हे याचे पितळचे असतात, हे तर फुटाचं लक्षण असतात ह्याला. तर मंडळी याला वरवरचा आपण जास्त काही याची मालिश करून वरवरचा जो जंग आहे ना तोच काढू फक्त. हे दूध चहा एवढे जास्त याच्यावर जाते ना, त्याच्यानंतर काय खोटं नाही बोलत जाऊन.
चहाचं
हा जो व्हिडिओ काढून राहिले ना, हे माझी बायको काढून राहिली. हा बापरे बाप, एवढा मोठा साफसूफ करायला लागतो वरच्या वर.
इतकं खोटं बोलावं नाही माणसानं.
त्याच्यावर चहा, दूध सर्व काही यानं घातलेलं आहे, आम्ही काहीच नाही केलं आहे म्हणून ते खराब झालेलं आहे.
तर आता विषय असा आहे <clears throat> की यात तर काही आहे नाही पॉवरचा ॲटम. आता हे मंडळी, हे पूर्ण ओपन आहेत, यात काहीच नाही. तर आता प्रॉब्लेम कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो, चला. हे तर साफसूफ झाले आपले. तर प्रॉब्लेम हे जे नोझल आहे ना, त्याला नोझल म्हणतात. तर हे आपण ओपन करू. बापरे. तर मंडळी, आपण याच्या हे जे नोझल आहे ना इथलं, हे काढलं आहे. हे खूप नाजूक असते. आपण आता याला सुईनं हे करू, याच्या आतमध्ये जे काही असेल. तर स्टॉप करून ठेव. तर मंडळी, हे नोझल आहे, त्याला आपण साफसूफ केला आहे. तर आता तसंच आपण हे दुसरं नोझल ओपन करू. मी फर्स्ट टाइम हा गॅस ओपन करत आहे. तर आता पाणी मुरून कुठं राहिलं हे आपल्याला पाहायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे घरी दुरुस्त करू शकता मंडळी. 500-1000 रुपये वाचते, 500 रुपये तोंडाची गोष्ट नाही बाबा. एक वेळा दिला तर मी झपकन 2 मिनिटात चालू केला गड्यानं आणि 500 रुपये घेऊन घेतले होते. म्हटलं मेला माणूस हा धंदा करायला पुरते. तर हो, आता सक्सेस होतो का आपण याच्यात? तर दुसरं तर काही इश्यू आहे नाही यात. तर हे पहा, हे पूर्ण पॅक झालेलं आहे. बापरे, याला तर शदरच नाही. तर मंडळी, एका साईडचा जो हा बोल्ट असते ना, हे नोझल हे एक छोटं राहते आणि एक मोठं असते. तर हे वाला छोटा आहे. स्टॉप कर. तर मंडळी, आता हे तर साफसूफ केले आपण, तर याला लावून द्यायचं असंच. याला हळूहळू लावायचं बरं, नाही तर मार ताकद लावसान तर हे कामाची गोष्ट नाही, तुटून जाईल. तर त्याच्यानंतर हे लावू. तर याला थोडं थोडं आपण कचून घेऊ. कुठून? तर हे तर आता झालं आपलं. तर त्याच्यानंतर इकडे काही इश्यू आहे काय? इकडे तर काही इश्यू नाही आतमध्ये. दुसरं कुठे?
आता हे दोन्ही आपण केले आहे. आता इकडचं कोणतं, इकडचं कोणतं, विषय हार्ड आहे, हार्ड. तर हे इकडचं छोटंवालं असन असं वाटते. हा.
नाही, त्याच्या अंदरच आहे अजून. गॅस ओट्याच्या, गॅसच्या अंदर, गॅसच्या अंदर.
काय केलं? तर मंडळी, आपण दोन्ही हे बसवून टाकले पूर्ण फिट नट बोल्ट. तर आता आपण सरळ करून शेगडीची काय हाल हवाल आहे ते ते पाहू. तर हे तर पूर्ण ओपन आहे, यात तर काही आहे नाही. त्याच्यानंतर हे पण ठीकठाक आहे. आता आपण करू कॉक चालू कर. हे आता आपण पाहू याचं काय म्हणते आणि हे काय म्हणते. ठीक आहे काय? तर मंडळी, आधीपेक्षा पॉवर वाढलेला असं वाटत आहे. तर हा तर ठीक आहे, प्रॉब्लेम याच्यात होता. <laughs> तो ये क्या बोल रहा है देखिए अपन. टँग टँग टँग. मंडळी, जमलं. तर मंडळी, मिशन सक्सेसफुल आपलं. हे पहा, जमलं. तुम्ही सुरुवात पाहिली असेल ना, सुरुवात एकदम झुनझुन झुनझुन होती. पा, मिशन सक्सेसफुल, जिंकलो. तर मंडळी, याला बंद करू आपण ना इकडे.
नाही, चहा.
तर मंडळी, आता मस्तपैकी एकदम तोंड नको दाखवू. तर मंडळी, आता मस्तपैकी आता करतो मी चहा आणि मिशन सक्सेसफुल झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरीच गॅस दुरुस्त करू शकता. काहीच मोठा विषय नाही आहे, 5 मिनिटाचं काम आहे फक्त. बस ते मागून खोलाचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा जसं तुम्हाला करायचं असेल तर. आता तुम्ही फालतू कमेंट करत बसू नका की मी आणू काय गॅस, माय करून दे. तर तुम्हाला आलं पाहिजे म्हणून हा मी करून दाखवला घरी, समजला ना? तर आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून टाका. कधी तर व्हायरल करा बा व्हिडिओ. ते शॉर्ट व्हिडिओ भल्ले व्हायरल होतात, लॉंग व्हिडिओ व्हायरल करा. आम्हाला युट्यूबवरून काही कमाव करू द्या बा. मोनिटाईज झाला ना, काही फायदा तर भेटू दे. फेसबुकवर असाल ना, I blog फेसबुकवर टाकून देईन, तर फॉलो नक्की करत, समजलं? तर जय हिंद, जय महाराष्ट्र मंडळी. काळजी घ्या, असेच नेहमी हसत राहा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.